तर मंडळी, मी आणि डुग्गू चाललो आहोत गणपती बाप्पा आणायला, बुक करायला.
बुक करायला.
चला तर मग.
तर आम्ही आमच्या घराच्या बॅक साईडला बॅक मार्केटला गेलो होतो. तिथं मस्त मस्त मूर्त्या होत्या. त्यातली एक मला ही मूर्ती महाराजांची आवडली, पण POPची असल्यामुळे आम्ही घेतली नाही.
कोणता गणपती घ्यायचा?
त्यानंतर सिटीमध्ये फिरल्यानंतर आम्हाला शेवटी धायरीच्या इथे ही मूर्ती आवडली, तरी आम्ही फिक्स नव्हती केली. त्यानंतर 3 वाजल्यामुळे भूक लागली होती आणि मस्तपैकी पूनमने इडली खाल्ली आणि आपण चहाचा आस्वाद घेतला. कुठेही गेलो तरी आपला चहा हा झालाच पाहिजे. डुगू कसं इन्स्ट्रक्शन देतो मला बघा.
काय घ्यायला आलो पण? वरती बघ, काय घ्यायला आलो पण? वरती बघून सांग, काय घ्यायला आलो?
इथं मस्तपैकी डुग्गू मी सांगेल त्याची नक्कल करत होता, बघू शकताय तुम्ही. पेटपूजा झाल्यानंतर आम्ही परत दुसऱ्या स्टॉलवरती गेलो आणि आम्हाला शाडूची मूर्ती पाहिली होती, पण ऑप्शनच खूप मिळत नव्हते, खूप कमी ऑप्शन्स होते. त्यानंतर जी पहिली आम्ही सिलेक्ट केली होती तिकडेच गेलो आम्ही.
त्याला कधी हा घेतलाय आपण, बुक केलाय, आत्ता नाही घेऊन जायचं, परवा घेऊन जायचं. हा घेतलाय ना, मग परवा वाजत गाजत जायचं. ओके.
डुग्गू आजच घेऊन चल घरी गणपती बोलत होता, पण कसं तरी त्याला समजवलं. तर मंडळी, कसा वाटला गणपती हे नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूयात आपण लवकर आता गणपतीच्या स्थापनेला.